Nalasopara पूर्वेकडील 9 मजली लंबोदर अपार्टमेंटला आज सकाळी 8:15च्या सुमारास भीषण आग लागली होती. घटनेची माहिती मिळताच वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं आहे. या आगीमध्ये घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घरातील रहिवासी कुलूप लावून बाहेर गावी गेले होते. यावेळी घरात कुणी नसताना ही आग लागली होती. ही आग 9व्या मजल्यावर लागली होती. प्राथमिक माहितीनुसार ही आग प्रथम शॉर्ट सर्किटने फ्रीजला लागली, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक उपकरणाला लागून ही आग घरात पसरली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही.